नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण GMC kolhapur bharti याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळते. तर बघा मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर या भरतीला आता सुरुवात झालेली असून अर्ज भरायला पण या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर यामध्ये प्रयोगशाळा परिचर 8 जागा, शिपाई 3 जागा, मदतनीस 1 जागा, क्षयकरीण परिचर 6, शिपाई 8, प्रयोगशाळा परिचर 3, रक्तपेढी परिचर 4, अपघात सेवक 5, बाह्यरुग्ण सेवक 7, कक्षसेवक 56 अशा एकूण 102 जागेसाठी ही भरती होणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ही भरती काही कारणास्तव स्थगित करण्यात आलेली होती, पण मित्रांनो आता यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. यासाठी जी पात्रता मागितली आहे ते 10वी पास असणे गरजेचं आहे. आणि जे प्रयोगशाळा परिचर पोस्ट आहे त्याची पण पात्रता 10वी पास मागितलेली आहे, विज्ञान विषय उत्तीर्ण. ठीक आहे, 10वी पास जर असाल तर तुम्ही या सर्व पदासाठी अर्ज भरू शकता. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्षापर्यंत. तर यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर प्रश्न असणार आहे 100 आणि गुण असणार आहे 200. ठीक आहे, 200 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. आणि एक्झाम सिलेबस या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. मराठी 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, बुद्धिमत्ता चाचणी गणित 25 प्रश्न 50 गुण आणि GK 25 प्रश्न 50 गुण अशा प्रकारचा तुमचा पेपर घेतला जाणार आहे. एक्झाम शुल्क असणार आहे खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 1000 आणि मागासवर्गीय 900 रुपये. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात जी आहे हे 11 जानेवारीपासून होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 31 जानेवारी. 31 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 31 जानेवारीची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. 31 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.